नमस्कार, आपण पाहत आहात Publicraj News. Sillod मौजे धोत्रा येथे कॅबिनेट मंत्री अब्दुल सत्तार यांचा मोठा मुलगा अब्दुल समीर आनंदाचा शिधा या योजनेचा प्रचार करण्यासाठी गेला असता त्याच्या सुरक्षा रक्षकाने राजपूत समाजाच्या एका व्यक्तीला धक्काबुक्की करून मारहाण केली. सदरील वार्ता संपूर्ण गावात पसरली तेव्हा गावातील नागरिकांनी अब्दुल समीरला धक्काबुक्की करत त्याच्या सुरक्षा रक्षकाला बेदम मारहाण केली व त्यांच्या गाडीच्या काचा देखील फोडून टाकल्या. तसेच घोषणाबाजी करत त्यांना गावातून पिटाळून लावले. सदर प्रकरणामुळे मंत्री अब्दुल सत्तार यांच्या विरोधात तालुक्यात प्रचंड चीड व राग आल्याचे दिसून येत आहे. येत्या निवडणुकीत याचा विपरीत परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही.